नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बघा, सकाळी सकाळी आईनं करोड्या करायला घातल्यात बघा. हे पोराला म्हणले भांडं उचलून दिलं ते तिकडे जरा पटांगणाला. बघा, हे कसं मोबाईल बघत बसलंय. आणि काल 3 वाजता रडत होतं, मला बॅलन्स टाका, मी सांगन ती काम करीन, सांगन ती काम करीन. आणि आता बॅलन्स टाकून घेतलाय, उगं मोबाईलमध्ये बोटं घालतंय. ए इकडे बघ रे बाळा, तुझं तोंड बघू दे ह्या महाराष्ट्राला जरा.
मोबाईल घेऊन द्या मला.
मोबाईल घेऊन द्या बघा म्हणतंय. आता आज मोबाईल घेऊन दिल्यावर काय दिवसा म्हणेन बायको घेऊन द्या. आता इथं 40-40 वाली उपाशी मरायला लागला तर ह्याचं 22 आणि इशीत कोण ठेवलं लग्न? हां, ह्याचं बापाचंच 55 वय झाल्यावर झाले लग्न, आणि ह्याला कोण इतक्या लवकर देईन? बरं कामाचा तर पाहिजे ना. हो का, दारात गाय नाही, गाय होत्या हो, चार गाय होत्या, दूध का दूधच काढे ना का, लोकांच्यातनं पार्सल येतंय बघा. 12 रुपयाचं दूध खातंय दररोज हे. ए बाळा इकडे बघ रे, तुझं तोंड बघू दे एकदा महाराष्ट्राला आणखी एकदा. त्या का कसं अर्धच दाखवतंय, सगळं बघितल्यावर काय महाराष्ट्राचं कल्याण होईन वैर. बघा बाळा, आंघोळ केल्यावर किती दिवस झालं?
4.5.
4.5 महिने झालं का? धन्यवाद. तुझ्या पायाचं दर्शन घेऊन दे एकदा महाराष्ट्राला. अरे काल चोरलेली चप्पल एका येरमाळ्याच्या जत्रा. <laughs>